M R academy YouTube चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण राज्यामध्ये होणारी जिल्हा परिषद भरतीच्या अनुषंगाने खूपच महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि एम आर अकॅडमी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचा आहे, कारण असे महत्त्वपूर्ण करंट अफेअरविषयी ऐतिहासिक प्रश्न आपणास एम आर अकॅडमी यूट्यूब चॅनलवर नक्कीच बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न असा आहे, देशातील पहिले केंद्रीय आदिवासी विद्यापीठ कुठे आहे? तर तेलंगणा या ठिकाणी देशातील पहिले केंद्रीय आदिवासी विद्यापीठ आहे. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक दोन नंबरचा असा आहे, भारतीय वन संशोधन संस्था कुठे आहे? तर डेहराडून या ठिकाणी आहे. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक तीन नंबरचा असा आहे, ओझोन ओझोन छिद्र सर्वप्रथम कोणत्या वर्षी आढळले? तर एकोणीसशे पंच्याऐंशी या वर्षी ओझोनचे छिद्र सर्वप्रथम आढळले. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक चार नंबरचा असा आहे, ब्रिटिशांनी कलकत्ता येथे फॅक्टरी केव्हा स्थापन केली? तर सोळाशे अठ्ठ्याण्णवमध्ये ब्रिटिशांनी कलकत्ता येथे फॅक्टरी स्थापन केली. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक पाच नंबरचा असा आहे, आशियातील सर्वात मोठे कृषी विद्यालय कोठे आहे? तर हिसार या ठिकाणी आशियातील सर्वात मोठे कृषी विद्यालय आहे हिसार या ठिकाणी. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सहा नंबरचा असा आहे, भारतामध्ये प्रथम कृषी विद्यापीठाची स्थापना टिंबटिंब यांच्या नावे झाली. तर गोविंद वल्लभ पंत यांच्या नावे कृषी विद्यापीठाची भारतामध्ये सर्वप्रथम स्थापना झाली. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सात नंबरचा असा आहे, पर्यावरण व वन मंत्रालय कोणत्या वर्षी अस्तित्वात आले? तर एकोणीसशे पंच्याऐंशी या वर्षी अस्तित्वात आले. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक आठ नंबरचा असा आहे, खालीलपैकी कोणते रेल्वे स्टेशन सुरत भुसावळ मार्गावरील सर्वात महत्त्वाचे रेल्वे स्टेशन आहे? तर नंदुरबार हे रेल्वे स्टेशन. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक नऊ नंबरचा असा आहे, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणता नॅरोगेज लोहमार्ग चालू आहे? तर मूर्तिजापूर अचलपूर हा लोहमार्ग चालू आहे. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक दहा नंबरचा असा आहे, खालीलपैकी कोणते पर्यावरणाच्या ऱ्हासाचे कारण आणि परिणाम दोन्ही आहे? तर दारिद्र्य हे कारण आहे. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक अकरा नंबरचा असा आहे, खालीलपैकी कोणते बंदर रेती बंदर म्हणून प्रसिद्ध आहे? तर मुंब्रा हे बंदर रेती बंदर म्हणून प्रसिद्ध आहे. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक बारा नंबरचा असा आहे, कोकण रेल्वे मार्गावरील खारेपाटण हे स्थानक कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आहे. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी तेरा नंबरचा असा आहे, खालीलपैकी टिंबटिंब पर्याय असलेला लक्षण समूह गंभीर न्यूमोनिया हा आजार दर्शवितो. तर या ठिकाणी श्वासाचा वेग वाढणे व बरगड्या आत खेचल्या जाणे. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक चौदा नंबरचा असा आहे, कुष्ठरोगाचा कारक जंतू कोणता आहे? तर एम लेप्री हा कुष्ठरोगाचा कारक जंतू आहे. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक पंधरा नंबरचा असा आहे, पहिले वन धोरण भारतामध्ये केव्हा अंमलात आले? तर अठराशे चौऱ्याण्णवमध्ये पहिले वन धोरण अंमलात आले भारतामध्ये. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सोळा नंबरचा असा आहे, भारतातील पहिले संपूर्ण सेंद्रिय पद्धतीने शेती करणारे राज्य कोणते? तर सिक्कीम हे राज्य होय. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सतरा नंबरचा असा आहे, कार्ल मार्क्सच्या विचारावर जगातील पहिले साम्यवादी क्रांती कोठे घडली? तर रशिया या ठिकाणी कार्ल मार्क्सच्या विचारावर जगातील पहिली साम्यवादी क्रांती रशिया या ठिकाणी घडली. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक अठरा नंबरचा असा आहे, पंजाब केसरी म्हणून कोणाला ओळखले जाते? तर लाला लजपतराय यांना पंजाब केसरी म्हणून ओळखले जाते. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक एकोणवीस नंबरचा असा आहे, महाराष्ट्रातील मेगा फूड पार्क प्रकल्प कुठल्या जिल्ह्यात उभारण्यात आ उभारण्यात आला आहे? तर सातारा या जिल्ह्यामध्ये उभारण्यात आला आहे. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक वीस नंबरचा असा आहे, भारतातील पहिले संपूर्ण सेंद्रिय पद्धतीने शेती करणारे पहिले राज्य कोणते? तर सिक्कीम हे राज्य होय. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक एकवीस नंबरचा असा आहे, तिळाच्या लागवडीसाठी टिंबटिंब हा जिल्हा महाराष्ट्रात अग्रेसर आहे. तिळाच्या लागवडीसाठी टिंबटिंब हा जिल्हा महाराष्ट्रात अग्रेसर आहे. तर जळगाव हा जिल्हा महाराष्ट्रात अग्रेसर आहे. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. शीतोष्ण आत्मोन्नती हे शब्द संधीच्या कोणत्या प्रकारातील आहेत? तर स्वरसंधीच्या स्वरसंधी या संधीच्या प्रकारातील आहे. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक तेवीस नंबरचा असा आहे, दंत तालव्य वर्ण को असणाऱ्या शब्दाचा पर्याय ओळखा. तर चांदोबा चांदोबा हा शब्दाचा पर्याय आहे. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक चोवीस नंबरचा असा आहे, पिवळ्या हिरव्या रंगाच्या शेवाळ वनस्पतींना असे संबोधतात. झॅन्थोफायसी असे पिवळ्या हिरव्या रंगाच्या शेवाळ वनस्पतीला समजतात. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी पंचवीस नंबरचा असा आहे, महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील जिल्हे त्यांचा द्राक्ष उत्पादनाकरिता प्रसिद्ध आहे. महाराष्ट्रातील जिल्हे त्यांच्या द्राक्ष उत्पादनाकरता प्रसिद्ध आहेत, तर सांगली आणि नाशिक हे जिल्हे. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस नंबरचा असा आहे, महाराष्ट्रातील कोणते ठिकाण स्ट्रॉबेरी लागवडीसाठी प्रसिद्ध आहे? तर महाबळेश्वर हे ठिकाण महाराष्ट्रातील स्ट्रॉबेरी लागवडीसाठी प्रसिद्ध आहे. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस नंबरचा असा आहे, भारतातील पहिले सिकलसेल ग्रस्तांना मोफत एस टी प्रवास सुविधा देणारे राज्य कोणते? तर महाराष्ट्र हे राज्य सिकलसेल ग्रस्तांना मोफत एस टी प्रवास सुविधा देणारे पहिले राज्य ठरले आहे. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस नंबरचा असा आहे, महाराष्ट्रातील पहिले फुलपाखराचे गाव पारपोली खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आहे. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस नंबरचा असा आहे, आपल्या शरीरातील टिंबटिंब हे आम्ल असते जे आपले अनुवंशिक गुण ठरवते. तर डी एन ए. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक तीस नंबरचा असा आहे, पाण्याचे रासायनिक सूत्र खालीलपैकी कोणते आहे? तर एच टू ओ हे पाण्याचे रासायनिक सूत्र आहे. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, काल झालेल्या जिल्हा परिषद भरतीच्या अनुषंगाने कालच्या पेपरमध्ये जे प्रश्न आले ते प्रश्न खूपच महत्त्वाचे होते आणि ते प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि M R academy YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. उद्या भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नमस्कार.